मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर शासनाने आरक्षणासंदर्भात काढलेला जी आर हा ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे ओबीसी आरक्षणात होत असलेली मराठा समाजाची घुसखोरी थांबवावी आणि हा जी आर रद्द करावा या मागणीसाठी सकल ओबीसी समाजाच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली शासनाने हा जीआर रद्द न केल्यास मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला तोडीस तोड आंदोलन उभारून रस्त्यावरची लढाई लढली जाईल असा इशारा यावेळी सकल ओबीसी समाजाच्या वतीने देण्यात आला आहे या आंदोलनात महात्मा ज्योतिबा फुले समता परिषदेच्या विविध पदाधिकाऱ्यांसह ओबीसी समाजाच्या विविध संघटनेचे पदाधिकारी सहभागी झाले होते शासनाने आता मराठा आंदोलनाच्या या भूमिकेवरून जो दोन सप्टेंबरला जो जी आर काढला की ज्यामध्ये त्या जिहारमधून पात्र हा शब्द वगळून जी मराठा समाजाची घुसखोरी या ओबीसीमध्ये होणार आहे बॅकडोअर एंट्री त्यामुळे भविष्यामध्ये ओबीसीवर मोठं महासंकट त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व ओबीसी बांधव सकल समाज संपूर्ण महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी भटक्या विमुक्त जाती जमातीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज विद्यमान कलेक्टर यांना बुलढाणा यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आम्हाला या ठिकाणी शासनाला फक्त आमच्या सर्वसामान्य जनतेच्या भावना आम्ही या ठिकाणी प्रतिबिंबित करायच्या म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आलो आहे भविष्यामध्ये जर या जरांगेच्या आंदोलनासारखी ठोस भूमिका जरी घ्यायचं काम पडलं तर तेवढ्याच प्रमाणात तोडीस तोड रस्त्यावरची लढाईसुद्धा जिंकण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी सज्ज राहणार आहोत आणि येणारा काळ हा ओबीसीचा हा विजयी दिवस राहणार आहे म्हणून आम्ही सर्व मंडळींनी एकजूट बांधली असून माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये दे निवेदन देऊन आम्ही त्याचा या जी आरचा निषेध करतो भारतीय महात्मा समता परिषद फुले यांच्या वतीनं माननीय राष्ट्रीय नेते छगनरावजी भुजबळ यांच्या आदेशानं आज या ठिकाणी आम्ही ओबीसी समता परिषदेचे सर्व मंडळी या ठिकाणी गेल्या दोन सप्टेंबरला जो जी आर निघाला त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी आम्ही आज आंदोलन करत आहोत आणि या ठिकाणी निवेदन देत आहोत त्या जी आरने प्रातिनिधिक असलेल्या सर्व चारशे ओबीसी जाती या पिछाड्यावर जाणार आहेत आणि त्या ओबीसी जाती, जाती या अगोदर असलेल्या चारशे ओबीसी जातीवर त्यांच्या आरक्षणावर हल्ला होणार आहे त्या या मागच्या दारावाजाने जे येणारे आहेत त्यांना आम्ही सांगू इच्छितो त्यांनी स्वतंत्र असं आरक्षण घ्यावं आमच्या भुजबळ साहेबांचं या वेळ सांगणं आहे की त्यांना स्वतंत्र आरक्षण असं दिलं पाहिजे आमच्या ओबीसीच्या आरक्षणात कोणी त्यांना घुसडू नये मागच्या दरवाजे त्यांना आगमन करू नये यानंतर आम्ही जर का त्या जे आर रद्द झाला नाही तर आम्ही निश्चितच तीव्र असं आंदोलन रस्त्यावर उतरून तीव्र असं आंदोलन करू इतरही काही ओबीसी संघटना आहेत ज्या समाधान व्यक्त करत आहे त्यांचा समान नाही नुकसान याच्यापासून होणार आहे नागपूरला जे काही उपोषण आणि साखर चालू होतं त्यांचं असं म्हणणं की काही अडचण नाही निश्चितच जी आर च्या निश्चितच जो जे आर आहे पहिले पात्र काढून पात्र शब्द काढून टाकला तो पात्र शब्द काढून टाकल्यानंतर निश्चितच मराठा कुणबी कुणबी मराठा त्यात सामील होणार आहे त्यामुळे निश्चितच गेल्या ज्या ओबीसी जाती आहे चारशे जाती त्यांच्यावर अन्याय होणार आहे आणि हा जी आर पूर्णपणे असंविधानिक आहे आता मतमतांतर ओबीसी समाजामध्ये या संदर्भात पाहायला मिळत त्या ओबीसी समाजामध्ये फूट पाळण्याचा जो काही प्रयत्न सरकार केला जाते असं वाटतं हो बिलकुल निश्चितच निश्चित पुढची काय भूमिका असणार आहे पुढली की जर जी आर जर रद्द झाला नाही आणि याची जर का आम्हाला यांची दाखले देणं जर रद्द झालं नाही तर आम्ही निश्चित रस्त्यावर उचलू तीव्र तीव्र प्रमाणात आंदोलन करू